शहादा तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच. सारंगखेडा येथे मंदिरातील दानपेटी फोडून जबरी चोरी. शहादा तालुक्यात चोरांनी धुमाकूळ थांबता थांबत नसून आताच कुठेतरी वडाळी डोंगरगाव येथील चोरीची घटना ताजी असता परत सारंगखेडा येथील दोंडाच्या रोड लगत पेट्रोल पंपासमोर वाघेश्वरी माता मंदिरमध्ये असलेली दानपेटी येथील चोरट्यांनी चोरली असल्याची घटना समोर आली आहे. नेहमीच वर्दळ असलेल्या ठिकाणी चोरी करण्याचे धाडस दाखवत चोरी केली. चोरट्यांकडून सीसीटीव्हीचे व्हीडीआर देखील लंपास करण्यात आले आहेत. चोरी झाल्याची माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत श्वान पथक बोलून चोरांचा सुगावा घेण्याचा प्रयत्न केला, तर फॉरेन्सिक टीमद्वारे चोरट्यांचे फिंगरप्रिंट घेण्यात आले. डोंगरगाव, वडाळी, ससदे, सारंगखेडा गावात चोरी झाल्या आहेत असता शहादा तालुक्यात जणू धुमाकूळ घातला आहे. सारंगखेडा येथे पोलीस ठाणे असून देखील चोरी होत आहे व इतर गावे किती सुरक्षित आहेत यात मात्र शंका उपस्थित होत आहेत. तालुक्यात 10 ते 15 दिवसाआड चोरी होत आहे, जसे की चोरांनी पोलिसांना एक आव्हानच दिले आहे. इतके चोरी झाल्या पण अजून एकही तपास पूर्ण लागला नसून सारंगखेडा येथील चोरांचा शोध लागणार सांगून प्रशासन आपले काम पूर्ण झाल्याचे दाखवणार का? चोरीच्या घटना थांबत नसून यामुळे सामान्य जनता भयभीत झाली आहे. पुढील चोरी केव्हा व कुठे होणार याची वाट न पाहता शोधाचे चक्र फिरवणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.